2008 मध्ये कल्याण रेल्वे भारतीमध्ये marathi आणि स्थलांतरित वादासंदर्भात दाखल केलेल्या खटल्यात raj thackeray आणि आज thane न्यायालयात हजर राहणार आहेत. न्यायालयाच्या प्रश्नाला उत्तर देताना raj thackeray यांनी मी गुन्हा कबूल करत नाही या दोन शब्दात हा विषय फेटाळून लावला. पारदर्शक मतदार याद्या जाहीर करा, EVM कसे बनवले जातात हे स्पष्ट करा आणि मतचोरीच्या मुद्द्यावर उत्तर द्या या प्रश्नावर राहुल गांधी यांनी कोणतेही उत्तर दिले जात नाही, फक्त फेटाळले जाते असं म्हणत अमित शहांवर टीका केली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष राजेश शर्मा यांनी मुंबईतून उत्तर प्रदेश बिहार मार्गावर 35 नवीन गाड्यांची मागणी मांडली आहे. रेल्वे पत्रांना पत्र लिहिले. महायुतीत सामंजस्य, शिंदे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात फडणवीस यांचे कौतुक केलंय. मात्र मुंबई महापौर पदासाठी कोणताही पक्ष उमेदवार असेल याबद्दल सस्पेन्स कायम असेल. ईडी आणि एटीएसने मध्यरात्री ठाण्यातील अनेक भागात छापे टाकले. संशयित दहशतवादी निधी आणि प्रशासनाची चौकशी सुरू. अनेक घरांची झडती घेतली. परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक केली. राज्यात पुढील काही दिवस थंडी आणि दमटपणा राहील. थंडीची लाट वाढण्याची शक्यता. सकाळी लोक तीव्र थंडीचे वातावरणात आहेत. पालकांनी 3 मुलांना निळके येथे चित्रपट पाहण्यासाठी मित्राकडे सोडलं. एका 2 वर्षाच्या मुलीचं शेजाऱ्यांनी अपहरण केलं. तक्रारीच्या 24 तासात अंबरनाथ पोलिसांनी मुलीची सुखरूप सुटका देखील केली. नगरपालिका निवडणुकीसाठीची मतदार यादी तिसऱ्यांदा पुढे ढकलण्यात आली आहे. ती आता 15 डिसेंबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. डुप्लिकेट मतदारांच्या मुद्द्यामुळे आयोग आणि महानगरपालिकांमध्ये चिंता निर्माण झाली. विरारमधील आदिनाथ इमारतीचा काही भाग कोसळला. तेथे राहणाऱ्या सर्व कुटुंबांना वेळेत वाचवण्यात आलंय. या घटनेनंतर प्रशासनाने जीर्ण इमारतींविरुद्ध तक्रार तीव्र केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभागृहात निवडणूक सुधारणांवरील चर्चेदरम्यान विरोधी पक्षाच्या खासदारांनी लोकसभेतून सत्यात्याग केला. पंतप्रधान पदाचा उमेदवार बदलण्याच्या प्रश्नावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय की 2029 मध्ये सुद्धा पंतप्रधान मोदी एनडीएचे नेतृत्व करतील. दादर स्थानकावर एक नवीन प्लॅटफॉर्म 8वा बांधला जाईल, ज्यामुळे कार्यक्षमतेमध्ये लक्षणीय सुधारणा होईल. 70 कोटींच्या या प्रकल्पामुळे परतीच्या गाड्यांवरील गर्दी आणि विलंब कमी होण्याची अपेक्षा. भटक्या कुत्र्यांच्या कारवाईवरून सुरू असलेल्या वादामध्ये भाजप आमदार महेश लांडगे यांच्या विधानामुळे गोंधळ उडालाय. त्यांनी विचारलंय की भटक्या कुत्र्यांना पकडून प्राणीप्रेमींच्या घरात का सोडू नये? नेरूळ ते मुंबई फेरी सेवा 15 डिसेंबरपासून सुरू होईल. 90 मिनिटांच्या प्रवासाला आता फक्त 30 मिनिटं लागतील. 20 आसनी बोट दररोज 4 फेऱ्या आणि प्रतिप्रवासी 935 रुपये भाडा निश्चित केलं जाईल. वर्षा गायकवाड यांनी निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला आहे. मतांची फसवणूक उघडपणे होत आहे आणि एक राष्ट्र एक निवडणूक तत्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुंबई विमानतळ सीमा शुल्क विभागाने मोठी कारवाई करत 45 कोटी रुपयांचे गांजा, सोने आणि हिरे जप्त केलाय. या प्रकरणांमध्ये एकूण 12 प्रवाशांना अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील शाळांची सुरक्षा वाढवण्यात आली. 89,000 पेक्षा अधिक संस्थांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. आणखी कॅमेरे बसवण्याची योजना. मुंबई जीआरपीने 17 राज्यांमध्ये केलेल्या मोठ्या कारवाईत 1018 चोरीचे मोबाईल फोन जप्त केले. मुंबईमध्ये सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये बदल. 10 ग्रॅम सोन्याची किंमत 1,19,350 रुपयांवर पोहोचले, तर चांदी प्रति किलोग्रॅम 2,01,000 रुपयांवर पोहोचली. मलबार हिल पारसी स्मशानभूमीत पाळीव प्राण्यांसाठी नवीन कबरी सापडल्याने समुदाय संतप्त झाला आहे. परंपरा, श्रद्धा आणि आधुनिक पद्धतींवर वादविवाद सुरू.